मैत्रिणींनो, मासिक पाळी दरम्यान आपलं आरोग्य जपणं आणि आपल्या शरीराची स्वच्छता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. नेहमी तर आपण आपल्या शरीराची स्वच्छता ही ठेवतच असतो, पण मासिक पाळी दरम्यान स्वच्छतेची विशेष काळजी घेणं हे खूप खूप गरजेचं आहे. या दरम्यान महिलांनी काही निष्काळजीपणा केला तर अनेक समस्या देखील उद्भवू शकतात. महिलांचं आरोग्य हे चांगलं राखण्यासाठी आणि संसर्ग रोखण्यासाठी पाळी दरम्यान योग्य आवश्यकता आणि योग्य स्वच्छता राखणं हे खूप गरजेचं आहे. अस्वच्छ कापड वापरणे किंवा दर चार ते सहा तासांनी सॅनिटरी पॅड न बदलणे हे संसर्गाला आमंत्रण देतं. मासिक पाळी दरम्यान शरीराची स्वच्छता कशी ठेवावी यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, तर यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महत्त्वाच्या काही टिप्स, त्यामध्ये नंबर एक, मुली आणि महिलांनी संसर्ग टाळण्यासाठी दर चार तासांनी सॅनिटरी पॅड बदलावा. नंबर दोन, मासिक पाळीच्या प्रोडक्टला हाताळण्यापूर्वी आणि नंतर महिलांनी त्यांचे हात हे स्वच्छ धुतलेच पाहिजे. नंबर तीन, जळजळ आणि पुरळ टाळण्यासाठी तुम्हाला स्वच्छ कपड्यांची आवश्यकता आहे, ज्याचा वापर तुम्ही केलाच पाहिजे. नंबर चार, जर तुम्ही पुन्हा वापरात येणारे कपडे हे सारखे सारखे वापरत असाल तर तुम्हाला त्याची ॲलर्जी होऊ शकते. मासिक पाळीचे कप देखील वापरताना ते स्वच्छ धुवून घ्या, वाळवा आणि त्यानंतरच ते वापरा. नंबर पाच, नियमित आंघोळ करा आणि आपले जे प्रायव्हेट पार्ट्स आहेत ते देखील स्वच्छ धुवून घ्या. त्याचबरोबर आहार देखील चांगला हवा आणि भरपूर पाणी प्या. वापरलेल्या प्रोडक्ट्सची योग्य विल्हेवाट लावा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी होणार नाही. मासिक पाळीच्या दरम्यान स्वतःची काळजी घेणं आणि स्वच्छता बाळगणं जितकं महत्त्वाचं आहे, त्यामुळेच आपल्याला कोणतंही इन्फेक्शन होणार नाही, कोणतेही आजार होणार नाही. आणि मासिक पाळी दरम्यान तुम्हाला कोणताही त्रास होत असेल तर त्याबद्दल आपल्या मैत्रिणींशी खुलेपणाने बोला. हा विषय इतका महत्त्वाचा आहे की वेळीच जर आपण काळजी घेतली नाही तर ॲलर्जीमुळे आपल्याला कोणतेही दुसरे आजार होऊ शकतात. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.